नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सोलापूर जिल्ह्यातील घटना आहे. अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या प्रेयसीच्या पतीला जीवे मारण्याच्या प्रयत्नात प्रियकराचाही मृत्यू झालेला आहे. कट रचणाऱ्या प्रेयसीला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नेमकं हे प्रकरण कुठे आणि कसं घडलं आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. महागाव तालुका बार्शी येथील एका घटनेत दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचा प्रकार समोर आला आहे. 18 फेब्रुवारीला मध्यरात्री ही घटना घडली असून मृत गणेश अनिल सपाटे वय 26 राहणार अलीपूर रोड बार्शी याचे रुपाली शंकर पटाडे वय 35 राहणार बार्शी हिच्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र तिचा पती शंकर उत्तम पटाडे वय 40 हा अडथळा ठरत असल्याने त्या दोघांनी त्याला संपवण्याचा कट रचला. मात्र यात कट रचणाऱ्या गणेशचा देखील मृत्यू झाला आहे. या प्रकरणी रुपाली पटाडे हिला पोलिसांनी अटक केली आहे. पांगरी पोलिसांकडील माहितीनुसार गणेश सपाटे याने आपल्या मित्रासोबत बाहेर दारू आणि जेवणासाठी जाण्याचा बहाणा केला. संध्याकाळी 6 वाजता चारचाकी गाडीतून तो त्याचा मित्र गणेश खरात याच्यासोबत शंकर पटाडेला घेऊन तिघे हॉटेल सम्राटमध्ये दारू पिण्यासाठी गेले. मद्यपान केल्यानंतर त्यांचा प्रवास धाराशिवच्या दिशेने सुरू झाला. मध्यरात्री महागाव येथील तलावाच्या पुलावर गणेश सपाटे आणि शंकर पटाडे गाडीतून उतरले आणि गाण्यांच्या तालावर नाचू लागले. यावेळी गणेशने शंकरला उचलून पुलावरून पाण्यात ढकलले. मात्र त्यावेळी शंकरने गणेशच्या गळ्याला गच्च धरल्याने दोघेही पाण्यात पडले. त्यांचा मित्र गणेश खरात याने दोघांना शोधण्यासाठी पुलाच्या दोनही बाजूंनी शोधाशोध केली, पण दोघेही सापडले नाहीत. बऱ्याच वेळानंतर दोघेही न सापडल्याने तो गाडी घेऊन निघून गेला. या प्रकरणाच्या तपासावेळी रुपाली पटाडे हिने नवऱ्याला ठार मारण्यास गणेशला प्रवृत्त केले होते अशी कबुली दिली आहे. पती शंकर वारंवार तिला त्रास देत असल्यामुळे ती अस्वस्थ होती आणि आपल्या प्रेमसंबंधात तो अडथळा ठरत असल्याने तिने पती शंकरचा खून करण्यास सांगितल्याची बाबही तपासातून समोर आली आहे. या घटनेवरून पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि साक्षीदारांच्या जबाबांवरून निष्कर्ष काढत गणेशने शंकर पटाडेला ठार मारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात स्वतःच मृत्युमुखी पडला. या प्रकरणी पोलिसांनी मयत गणेश सपाटे आणि कट रचणाऱ्या रुपाली पटाडे हिच्यावर गुन्हा दाखल केला आहे. न्यायालयाने तिला 27 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. प्रेयसीच्या पतीला पुलावरून खाली तलावात उचलून टाकताना प्रियकर स्वतः देखील पाण्यात पडला. दोघांनाही पोहायला येत नसल्याने त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. पोलिसांना त्यांचे मृतदेह 19 तारखेला सापडले. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत कुमार काटकर अजून तपास करत आहे. याबाबत नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा आणि याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे देखील कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहत राहा आणि सतर्क राहा, काळजी घ्या. धन्यवाद.